मेस्सी भाऊ गुड बाय. फुटबॉल क्षेत्रातलं तुमचं सर्वश्रेष्ठ नाव. तुम्ही गो ॲट इंडिया या चार दिवसाच्या टूरसाठी भारतात आले. भारतात आल्यावर तुम्हाला स्टेडियमवर वेळ देता आला नाही, पण तुम्ही आमच्या भारतातले जिओ कंपनीचे मालक आहे ना, दोन जी बीची सवय लावून अख्ख्या भारताचा कार्यक्रम ठोकणारे अंबानी तात्या याच्या घरी तुम्ही एक दिवस थांबले, त्याच्यानंतर आरती केली, पूजा केली. तुम्ही गेलते गुजरातमध्ये जामनगर या ठिकाणी वनतारा हे त्यांचे जे काही घर आहे त्या ठिकाणी गेले, त्या ठिकाणी बढियापैकी जेवले, झोपले. आणि प्रथमतः येत असताना तुम्ही गेले पश्चिम बंगालमध्ये. पश्चिम बंगालमध्ये कोलकाता नावाचं शहर आहे आणि त्या कोलकाता शहरामध्ये सॉल्ट लेक नावाचं स्टेडियम आहे, तिथं तुम्ही गेले. तिथं गेल्यावर प्रॉब्लेम काय झाला की आमच्या भारतातले लोकांचे जे फॅन फॉलोइंग करण्याची पद्धत आहे, काही तर वाईझड आहेत. आणि मग तुम्ही तिथं गेले, तिथं गेल्यावर तिथल्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहेत. मग आमच्या ताईसाहेबांनी काय केलं तर ताईसाहेबांना साडेचार हजार, दहा हजार, पंधरा हजार, तेवीस हजार तिकीट ठेवलं. आता तुम्ही स्टेडियमला गेल्यावर ते जे काही सॉल्ट लेक स्टेडियम आहे त्याच्यावर तुम्हाला असा राऊंड मारायचा होता. राऊंड मारताना तुम्हाला असं हातवारे करायचे होते. हातवारे केल्याच्या नंतर आमच्या लोकांना त्याच्यासोबत सेल्फी काढायची होती, ती सेल्फी स्टेटसला ठेवायची होती. पण तुमच्याकडून हे झालं नाही. पण आमचे लोक त्याच्या पुढचे, आमचे लोक म्हणण्यापेक्षा आमच्या महाराष्ट्रातले, आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी काय केलं, तुम्ही त्या स्टेडियमला जाईपर्यंत आमच्या लोकांनी तुम्हाला हॉटेल भाग्यश्रीवर नेलं, आमच्या लोकांनी तुम्हाला हॉटेल तिरंगावर नेलं, आमच्या लोकांनी तुम्हाला हॉटेल जलपरीवर नेलं, आमच्या लोकांनी तुम्हाला बाजावर बसवलं, आमच्या लोकांनी तुम्हाला भुईमुगाच्या शेंगा चारल्या, आमच्या लोकांनी तुम्हाला पेरू चारले, आमच्या लोकांनी तुम्हाला तळं खांदताना दाखवलं. आमचे लोक कुठून कुठून तुम्हाला कुठं कुठं नेलं. आमच्या लोकांचा नाद करायचा नाही. शेवटी महाराष्ट्र म्हणजे एक पाऊल पुढे. आता मेन गोष्ट, तुम्ही गेले होते पश्चिम बंगालमध्ये. पश्चिम बंगालमध्ये गेल्यावर झालं काय बाबा, हे पहा, या ठिकाणी गेल्यावर एवढं तिकीट काढून तुम्ही लोकायला भेटले नाही, तुमचा राऊंड ऐन टायमाला रद्द झाला. मग आमचे लोक काय, इथं आतापर्यंत गौतमी ताईचा कार्यक्रम होतो, कचकच कांदा कापताना बोट सुईतनं वाचवली, त्या कार्यक्रमात आम्ही खुर्च्या सोडत नाही. मग एवढ्या गर्द्यात आम्ही सोडणार आहे का? त्याच्यात आम्ही एवढं तिकीट देऊन गेलो होतो. आमच्या इथं ज्याला नेता व्हायचे, ज्याला मोठं व्हायचे, तो गौतमी ताईला बोलवतो, तर त्या कार्यक्रमात आम्ही खुर्च्या सोडत नाही. इथं तर तिकीट देऊन गेलो, मग आम्ही खुर्च्या सोडणार का? मग आम्ही बंबाट खुर्च्या मोडल्या. आणि मग आमच्या पश्चिम बंगाल राज्याच्या मुख्यमंत्री ताईसाहेब ममता दिदी म्हणतात की मी सॉरी म्हणते. ते लोक चौतीस हजार होते, ते म्हणले सॉरी बिरी म्हणू नका की आमच्या चौतीस हजार लोकांचे जे तिकिटाचे पैसे ते परत करा, कारण आम्हाला मेसी भेटला नाही. आता मेसी भाऊ गेलता कुठं? पश्चिम बंगाल नाव नावाच्या राज्यामध्ये कोलकाता या ठिकाणी जे स्टेडियम आहे त्या स्टेडियममध्ये सत्तर फुटाचा याचा पुतळा उभारला आपण.
आता पहिलेच या राज्यात, या देशात हाय त्या पुतळ्याचं सुशोभीकरण होणं होईनं, हाय त्या पुतळ्याची काळजी घेणं होईनं, कोणीतरी आले पुतळ्यांची विटंबना करायले, जाती जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायले, त्याच्यातून भाऊचा एक पुतळा. आता हा पुतळा साफ कोण करणार, त्याच्यानंतर या पुतळ्याची जयंती पुण्यतिथी होणार का, ह्या गोष्टी वेगळ्या. त्याचं त्या खेळामध्ये योगदान हे नो डाऊट. पण विषय काय आहे की नेमकं काय करायचं होतं, याच्यातून अपेक्षित काय होतं हे आम्हाला आणखी कळालं नाही. का दोन हजार चौतीसमध्ये आपल्याला फिफा वर्ल्ड कप जिंकायचा आहे वगैरे वगैरे. पण चला, हे पश्चिम बंगालमधलं कोलकात्यामधून भाऊ इकडं आला. ह्या भाऊला भेटण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी कर्तव्यावर न राहता तिथं गेल्यामुळं मुख्यमंत्र्यासोबत बाचाबाची झाली आणि भाऊला आपलं पद सोडावं लागलं, हे देखील लक्षात घ्या. ही पण घटना घडली. भाऊ पश्चिम बंगाल नावाच्या राज्यातून हैदराबादमध्ये गेला. हैदराबादमध्ये गेल्याच्या नंतर लक्षात घ्या, तिथं त्यांनी काय केलं तर रेवंत रेड्डी नावाचे जे काही मुख्यमंत्री आहेत त्या राज्याचे, हैदराबादमध्ये गेल्यावर तिथं राहुल गांधी भेटले. तिथं त्यांनी काय केलं तर फुटबॉल खेळला आणि तिथं भाऊने एक गोल केला. एवढ्या याच्यात देखील भाऊला खेळायला वेळ भेटला. आणि मग भाऊ आपल्या महाराष्ट्रात आले. तर महाराष्ट्रात आल्यावर भाऊला अजय देवगण भेटला, त्याचा आणि फुटबॉलचा काय संबंध आहे काय माहीत, का त्याला इमल खायची शिकवायची होती काय माहीत. त्याच्यानंतर ते टायगर श्रॉफ भेटलं, त्यानं ते उड्या बिड्या मारायचं शिकवायचं असेल. आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबाच्या पत्नी अमृताताई ह्या पण भेटल्या, याईनं पण फोटो काढला. आता ते कोलकात्याला गेलं तर तेव्हा पंधरा सो पंधरा हजार वीस हजारापर्यंत तिकीट होतं आणि जर कोणाला सेल्फी काढायचा असेल तर नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये फीस होती, नऊ लाख पंच्याण्णव हजार with G S T photo काढणारासाठी. पण तिथं भाऊ गेलाच नाही. त्यानं तो ऐन टायमाला तो काही राऊंड होता तो राऊंड मारण्याचं रद्द करण्यात आल्यामुळं त्या लोकांच्या ज्या काही आशा होत्या त्या पाण्यात डुबल्या गेल्या. आता भाऊ इथं आला. इथं आल्याच्या नंतर महाराष्ट्रातले <clears throat> मुंबईमध्ये जेव्हा स्टेडियमवर तो आला त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल की त्या ठिकाणी काय झालं बाबा, अजय देवगण आला, त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातले काही मंत्रिमंडळातले लोक आले, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले, अमृता ताई आल्या. त्यानंतर लक्षात घ्या टायगर श्रॉफ आणला. आणि हे होत असताना स्टेडियमवर हे लोक उभे असताना तुम्ही पाहिलं असेल की त्याही ठिकाणी सुनील छत्री, ज्यांनी आपला फुटबॉल जागतिक लेवलवर आपल्या देशाचं नाव पोहोचवलंय, ज्याला पद्मश्री नावाचा पुरस्कार आहे, ज्याला खेलरत्न पुरस्कार आहे, तो मात्र खाली उभा होता. तरीही काही लोकांनी हृदयामध्ये त्याला स्थान दिलेलं आहे, त्याच्या नावाचा जय जयकार झाला. पण तो खाली फिरत असताना ह्या नेते लोकांचं काम होतं, कुठाल्या पश्चिम बंगालचा असे का हैदराबादचा असो का महाराष्ट्राचा असो, त्याला तिथं बोलवणं. फुटबॉल क्षेत्रातला एवढा मोठा खेळाडू आणलाय म्हणल्यावर महाराष्ट्रातल्या पहिल्यांदा सुनील छत्रीच्या हाताने त्याचा सन्मान होणं काळाची गरज आहे, कारण आपल्या लोकाला आपल्या लोकांनी मोठं करणं गरजेचं आहे.
त्या माणसाची फुटबॉल क्षेत्रातून रिटायरमेंट झाली आहे, त्याला तो आदर देणं गरजेचा होता. चला असो, मेसी भाऊ आले. मेसी भाऊ आल्याच्या नंतर जरासं मेसी भाऊबद्दल पाहिलं तर भाऊचा जन्म चोवीस जून एकोणीसशे सत्त्याऐंशी आहे. म्हणजे भाऊ फक्त माझ्यापेक्षा एका वर्षाने मोठा आहे, पण भाऊची प्रगती माझ्यापेक्षा बापा करोडोपटीन अधिक आहे. आता मी खेळत नाही, हा आपलं काम शिकवण्याचं आहे आणि जे होतंय ते चांगल्यासाठी. माझ्या क्षेत्रात मी बारा, भाऊच्या क्षेत्रात भाऊ नंबर एक आहे. आता मेन गोष्ट पहा, त्याचा खेळ आहे फुटबॉल. जागत जगातला सर्वश्रेष्ठ फुटबॉलपटूपैकी तो एक आहे, रोनाल्डो आहे, मेसी आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर आपला सुनील छत्री आहे. कळलं का? हा, म्हणजे त्याचं नावही साधारण समजू नका. मेन गोष्ट पहा तर तो फॉरवर्ड खेळतो. त्यानंतर फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसमध्ये त्यानं जिंकलेला आहे, तो अर्जेंटिनाचा आहे आणि हा त्याचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. आता एक गोष्ट, हे त्यानं आतापर्यंत जे नऊ वेळा हे जिंकलेलं आहे, पहा गोल्डन बूट म्हणतो आपण, ते पण त्यानं जिंकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जरासं आपल्या जवळच्या ज्यानं आपल्या भारताचं नाव या क्षेत्रामध्ये मोठं केलंय त्याच्याबद्दल जरासा विचार करूया. जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी, वयानं मोठा आहे, सिकंदराबाद तेलंगणा नावाच्या राज्याचा आहे. पहा फॉरवर्डमध्ये खेळायचा, फुटबॉल संघाचा माजी कर्णधार आहे. आता भाऊनं रिटायरमेंट घेतलेली आहे. भाऊचं वैशिष्ट्य नव्वदपेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय गोल केलेले आहेत. भारतासाठी एकशे पन्नासपेक्षा अधिक सामने भाऊनं खेळलेले आहे. आंतरराष्ट्रीय गोलपैकी एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर मेसी नंतर तिसऱ्या क्रमांकावर गेला आहे, रोनाल्डो आणि मेसी नंतर तिसऱ्या क्रमांकावर. भारताला फुटबॉलमध्ये जागतिक स्तरावर एक ओळख मिळवून देण्याचं काम सुनील छत्री यांनी केलेलं आहे. पण पाहिलं असेल की भाऊ खाली फिरत होते त्यावेळेस हैदराबाद असेल, स्थानिक जे लोक असतील त्यांनी समोर बोलवायला पाहिजे होतं, त्यांचा सन्मान करायला पाहिजे होता. पण नेते हे त्याच्या मस्तीमध्ये गुंग असतात. प्रेक्षक जेव्हा काळ वेळ येतो आपल्या देशात मोठं व्हायचं असेल तर मेल्यावर माणूस मोठा होतो. हे सिंधुताई सपकाळ म्हणल्या होते, हे काय वावगं नाही, ही गोष्ट विसरण्याजोगी नाही आहे. तर पहा, अर्जुन अवॉर्ड हे दोन हजार अकराचा, त्याच्यानंतर पद्मश्री पुरस्कार आहे दोन हजार एकोणीसचा, खेलरत्न पुरस्कार आहे दोन हजार एकवीसचा आणि IIFA player of the year हा सात वेळा सुनील छत्री यांना मिळालेला पुरस्कार आहे. म्हणून आपण आपल्या खेळाडूंचा देखील सन्मान करणं गरजेचं आहे. मेसी भाऊ आले, मेसी भाऊ गेले, मेसी भाऊचा पुतळा इथं आहे, फक्त आता पुतळ्याची विटंबना होणार नाही याची काळजी आपण घेणार आहे. ममताताईला हे कुठून सुचलं? त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना देखील मोह आवरला नाही सेल्फी काढण्याचा. तर असो, आपल्या मंत्री साहेबांना त्यांना गिफ्ट दिलं, त्याच्यानंतर नारा दिला, मेसी भाऊनं दोन मिनटं भाषण केलं, एवढे पैसे आपले खर्च झाले आणि मेसी आपल्या भारतातून अलविदा करून निघून गेले.
आता पुन्हा आपण वळूया आपल्या राजकारणाकडे, पुन्हा वळूया महानगरपालिकेकडे, त्याच्यानंतर नगरसेवक पदाकडे, त्याच्यानंतर मोठमोठ्या थापा मारण्याकडे, त्याच्यानंतर पुन्हा जातीवाद, पुन्हा धर्मवाद याच्याकडे. कारण मेसी भाऊ गेले, त्यानं आपलं वातावरण पाहिलं, त्यानं खुर्च्या मोडलेल्या पाहिल्या, त्यानं लोकांचा गर्दा पाहिला, लोकांच्या बापा शिट्ट्या वाजवणं, लोकांचा आरडाओरड पाहिल्या. ह्या पाहून त्यालाही कळलं की आपल्या देशात हे असं करणं गरजेचं आहे. चला, मेसी गेले, शेवटी आपल्याला विसरायचं नाही सुनील भाऊ छत्री यांना. शेवटी भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. शेवटी आपल्याला आपल्याचा सन्मान करणं काळाची गरज आहे, कारण सुनील छेत्री यांनी आपल्या भारताचं फुटबॉल क्षेत्रातलं नाव जगासमोर नेण्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.